मी व्यापारी संकुल येथे उभा आहे. मी एक टपरीधारक आहे. या टपरीधारक हे जो व्यापारी संघ बांधलेला आहे, जे टपरीधारकांसाठीच बांधलेला गेला आहे आणि आज समजलं गेलं की निविदा काढली गेली आहे की टेंडर दिलं गेलं की ते एकाच व्यक्तीला तो देण्यात येणार आहे. हे कुठपत चांगलं आहे? हे शासनाने आम्हाला त्याचं उत्तर द्यावं. जर हे टपरीधारकांना जर हे व्यापारी संघातले एकशे चार जे गाळे आहेत जे टपरीधारकांसाठीच आहेत, ते जर आम्हाला दिले गेले नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. ते आमच्याच हक्काचे आहेत. त्यामुळे कोणाच्या माल कोणाला मालकी हक्क देणे किंवा भाडेतत्वावर देणे हा विषय येतच नाही. बोल. यापूर्वी म्हणजे दोन हजार सात साली टपरी रस्ता खुला केला आणि त्या टपऱ्या तोडल्या गेल्या होत्या आणि त्या ग्रामपंचायतने आम्हाला आश्वासन दिलं होतं की एका वर्षात तुम्हाला हे व्यापारी संकुल बांधून देऊन तुमच्या हवाली करणार आहे. त्याला आता दहा वर्ष झाले, ते पण टपरीधारकांना काय दिलं गेलं नाही. तर जोपर्यंत टपरीधारकांना जोपर्यंत दिलं देत नाही तोपर्यंत रस्ता तर खुला होणार नाही. मग त्याच्यामुळे करणार काय? टपरीधारक कुठे जाणार आता? जर टपरीधारकांना जर हे गाळे जर मिळाले नाही तर टपरी ह्या नंतर टपरीधारक कुठे जाणार? मी टपरी असोसिएशन असोसिएशनमध्ये सेक्रेटरी आहे आणि त्यामुळे मला ज जेवढे मी बरेच काही अर्ज केलेले आहेत सगळीकडे, ते मला सगळे माझ्या मा माहिती आहेत. आणि आमच्याकडे पत्रव्यवहार खूप आहे की आम ते हे जे एकशे चार गाळे आहेत ते खास टप टपरी धारकांसाठीच आहेत. ते मी आमच्या अर्जानुसार किंवा लेखी स्वरूपात आम्हाला ग्रामपंचायतने आम्हाला प्रत्येकाला नंबर दिलेले आहेत सगळ्या टपरीधारकांना ग्रामपंचायतच्या सहीने शिक्क्यासहित ते आम्ही दाखवू शकतो. पण जर हे टपरीधारकांना जर हे व्यापारी संघातले एकशे चार जे गाळे आहेत जे टपरीधारकांसाठीच आहेत, ते जर आम्हाला दिले गेले नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. ते आमच्याच हक्काचे आहेत. त्यामुळे कोणाच्या माल कोणाला मालकी हक्क देणे किंवा भाडेतत्वावर देणे हा विषय येतच नाही. तरी ल माझं नाव पंढरी लक्ष्मण आजारे, मी टपरी असोसिएशनचा सेक्रेटरी आहे.
मी संजय गवळी, अध्यक्ष काँग्रेस तालुका, कर्जत तालुक्याचा काँग्रेसचा अध्यक्ष आहे मी. आज नेरळमध्ये जो वाणिज्य संकुल बनवलेला आहे तो खास करून नेरळच्या टपरीधारकांसाठी बनवलेला गेलेला आहे. पण आता आज जी पेपरला निविदा वा बघितली तर त्याच्यामध्ये एकाच माणसाला हा ठे ठेकेदारी देण्यात येणार आहे आणि तो त्याचा वाटप करणार आहे असा त्या जाहिरातीवरून दिसत येत आहे. पण या टपरीधारकांनी एवढ्या वर्ष संघर्ष केला, सात वर्ष त्या दोन हजार सातला ही टपरीधारकांना उठवले गेले इथून आणि त्यांना जो शब्द दिलेला गेलेला आहे की हा तुमच्यासाठी आम्ही बनवणार आहोत, पण त्याला आज पंधरा वर्ष होऊन गेली तरी त्याचा अजून काही हे नाही आहे. आणि आज जो त्याचा हे करणं वितरण करणार आहेत तो डायरेक्ट ठेकेदाराला देणार आहे, हे कितपर्यंत योग्य आहे आणि नेरळला न्याय, नेरळच्या टपरीधारकांना न्याय कधी मिळणार? त्यासाठी ने नेरळच्या सर्व टपरीदारां टपरीधारकांच्या पाठीशी कर्जत तालुका काँग्रेस कमिटी त्यांच्या पाठी उभी आहे आणि त्यांच्यासाठी जो काय संघर्ष करावा लागेल त्यासाठी काँग्रेस कटिबद्ध आहे.